तर
मंडळींनो, झाली गुड मॉर्निंग आणि आम्ही आता चाललो चाय पियो.
नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आमच्या दोघांची आंघोळ झाली हा. हे बघा, आ, आज आम्ही अजून देवगडातच असो.
आणि मी दीड हजार फोटो सिलेक्ट केलं.
आज आमका भरपूर काय काय असं असं डरके आगे जीतवाले ह्या करूचे असत टास्क, तर त्यासाठी आज आम्ही जातलो.
होय, मी दीड हजार थांब जरा, हे दीड हजार फोटो सिलेक्ट केलेले माझे गेलेले असत.
तर हे झोपलेले असत. हे इकडे बघा, डायरेक्ट पांढऱ्या चादरी घातल्यानी.
अडे अडे अडे
इकडे पण असं तर ते
पॉज करतो.
एडिटिंग चालू असा. आणि आज आम्ही अं, काल रात्री हा
कॅमेरा उभो धरलो, कॅमेरा उभो.
चाल ताडो करू घेता.
अं, आज आम्ही काल आम्ही खंय थांबलेलो, होय महाराजा
होय महाराजा हॉटेल पवनचक्की.
हॉटेल. आणि
हा दुसरा व्हिडिओ चालू झाला असेल ना यांचा?
हो, येस येस,
एका इव्हेंटला अजून पाच पाच व्हिडिओ बनवतो.
दोन मी एक बरोबर आहे की ना? तुमका पण कंटाळा येता ना कसा, अं, कामाविमात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघतालास.
बरोबर बरोबर. आणि पन्नास मिनिटाची एक पन्नास मिनिटाची एक व्हिडिओ होतले थंय दोन व्हिडिओ होतले तुझे असं म्हणतोय.
पंधरा सोळा मिनिटाची, नाही नाही नाही, हा दोन होत नाही नाही नाही, पंधरा सोळा मिनिटाची व्हिडिओ असतात माझी. तर ती बघून झाल्याच्या नंतर मग दुसरी बघतात असं
काय पंधरा सोळा चोवीस पंचवीसचे होत तुझे कधीतरी मध्ये गाडी असतात तुझे.
ते कधी कधी असतं. हं. अं, कंटाळा येता नाही बघणाऱ्यांका, बरोबर ना?
हम्म.
करा सांगा कमेंटमध्ये मी बरोबर करतोय काय.
भाई.
एकाच व्हिडिओ दोनवले दिवसाचा हवा होता.
देखील
कमेंट करून सांगा, म्हणजे माझे तसे नंतरचे व्हिडिओ चालू करेन मी, बरोबर. आता चहा सांगितलेली आहे माझ्या एकट्यासाठी, ती मी मस्त पितलय हेंका दाखवून.
नंतर बिग बॉस एक सीझन एक तासाचं.
चला, चहा तर मी माझी पिऊन झाली, पण नाश्ताची तयारी इकडे चालू असेल बघा. शिरवाळी
ये इकडून ये.
जवळ कॅमेरा नेऊन उचलता ह्यो पटकन.
नाचणीचे खाल्ले होते.
बरोबर.
ओके. आणि मी हे गेल्या आठवड्याभर सुरू केलं, पण त्याला जो रिस्पॉन्स भेटला, मला वाटतं जसं ते इडलीवाले असतात ना, तसं मला रेस्टॉरंटचं नाव चेंज करावं लागेल, शिरवाळेवाले. आम्ही दर दिवशी एक पन्नास एक प्लेट तरी बनवतो,
अरे
हम्म.
क्या बात आहे, जबरदस्त.
एवढा रिस्पॉन्स.
नाही, आम्हाला पण लोक विचारतात की शिरवाळे कुठे प्युअर ऑथेंटिक खायला मिळतील, तर नक्की आम्ही सजेस्ट करू.
तर येस, आणि आज आपण इथे म्हणजे तांदळाचे बनवले, तांदळाबरोबर आपण नाचणीचे बनवतो आणि त्याच्यावरती एक प्रयोग करते मी, पौष्टिक.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये सगळे ग्रेन्स येणार, नाचणी, ज्वार, बाजरी, तांदूळ आणि त्याची शिरवाळी बनते.
बरं. ओके, First class.
म्हणजे एक अ, थोडासा लेवल आपल्याला चेंज करायची आहे, वाढवायची आपल्यालाच आहे तसं.
नक्कीच नक्कीच नक्कीच, काहीतरी वेगळं द्यायचं. नक्कीच नक्कीच.
त्यामुळे आता तुमच्यासाठी ब्रेकफास्ट रेडी आहे.
ओके
सुपर. चलो.
मंडळींनो, पवनचक्कीच्याच एकदम समोर हॉटेल पण असा आणि राहावाची पण सोय असा.
ए चला, ए
तर इकडेच आम्ही काल रात्री होतो.
ए चला लवकर फटाफट आवरा.
लिव्हिंग एरिया, त्यानंतर इकडे तीन रूम पण असत. सगळे झोपलेत आता.
Good morning.
आठ दिवस जागरण झाली ना यांका, यायला बंद झाला. आता वेध लागलेले असत ते झीप लाईनचे. झीप लाईन करूची असा. काय या काय या हा
मी काय याला कुठे नेत नाही आणि काय खायला देत नाही असं आहे.
आमचा आमचा आमचा
काय फालतू
आणि हे जगाने बघितलंय, कॅमेरा चालू होता. सॉरी.
काय सॉरी, तूच घे जा त्यांच्याकडनं कापड
आणि पडलेला आमका.
हे घे आता, ह्याच्यातच शिरवाळ टाक आणि खा.
गिरे.
शिरवाळे इले शिरवाळे.
प्रत्येकी दोन दोन आहे, त्यामुळे दोन पेक्षा जास्त आहे, त्याच्यात एकच आहे, त्यामुळे रिपीट घ्या.
Yes yes.
Repeat घ्या लागला तर इथे पण आहे, चाटून घ्या.
तू कापडा कसा फिरवतो?
नाही
थांब, वेगळा काहीतरी इला, वेगळा काहीतरी इला,
अरे ह्याच्यावर
नारळ.
वेगळा काहीतरी इला.
आणि ताईने सांगितलं बरोबर.
अच्छा, हे मंदार आणि याच्यासाठी, लकी दादासाठी.
कोणी अजून कोणाला हवंय?
हा मी हम्म काय आहे नारळ?
वा वा, हे
नारळाचा
करते
मोठी
नारळाची करटी आहे ही.
ना, शूट करते,
मस्त रे. थांब थांब, नाही तुमका नाही माझा.
काय यार ताई, किती करशील का माझ्यासाठी?
शूट करते, शूट.
ए अजून एक काहीतरी मेनू इलो आणि अजून एक काहीतरी मेनू
ए थांब, स्पून देते ना, की हातानेच खाणार आहेस?
आता नाही.
हा, हे भारी आहे काहीतरी.
प्रॉन्स.
हा, हे घे, ट्राय करा.
हे इडली आणि इडली फ्राय केलेलं
एक नंबर, एक नंबर.
तो
आहे ना,
हे शॉर्ट घेऊचे आहेत ना.
हे काय आहे? इडली
फ्राय केलेली.
जी इडली आपली.
आता आम्ही काय करू चाललो माहिती आहे? झीप लाईन आणि काहीतरी सर्फिंग का काय तरी काय आता. इकडे होतो रॉक, इकडे तुमका सगळा गाव झाला. आणि तुम्ही बघितलातच जे जे तुकडे तुकडे खाल्ले ना फ्राय केलेले, ते इडली कापून मस्त फ्राय केलेले होते आणि शिरवाळे खाल्ले, मजा येईल खूप.
दादा, पवन चक्की कुठे आहे?
आता
आता चवन पक्की, चवन पक्कीला जायचं.
दादा, पवन चक्की कुठे आहे?
पवन चक्की पाटी पाटी
नाही, चवन पक्की.
पाठी आहे. ठीक आहे, चालेल. तू कुठे चाललायस?
अरे पवन चक्की नाही
तू Mandar shetye ना, तो रील बनवतो तो.
Mandar shetye ना? बिग फॅन, बिग फॅन भाई, बिग फॅन.
माझा भाऊ तो सक्का भाऊ,
का मधुकर सुंदर काय?
धर्माची सुंदर शेटे.
धर्माची सुंदर,
लावू द्या का?
धर्माची सुंदर.
तर मंडळीनो आता पोचलो, पण पोटात गोळ येऊ लागलो, कारण मी ह्या सगळ्या गोष्टी कधी करूक नाही, पहिल्यांदाच असा. आणि <clears throat> ह्या गार्डनच्या इकडे इल्याच्या नंतर या तुम्ही बघितलाच असतालाच, तर इकडे येऊन तुम्ही झीप लाईन वगैरे करू शकतास. माका टेन्शन इला नंबर आहे असा.
पहिल्यांदा आलो.
माझं नाव
ही सगळी आधी माहिती भरूची लागतं. काय काय ह्याच्यात?
हे माझं नाव टाका.
पर्सनल इन्फॉर्मेशन आहे आणि मागे कन्सेंट आहे.
मेडिकल मध्ये होतो रे हो.
माझं नाव टाक. असत नसत त्या जागेवर माझं नाव टाक.
डॉक्टर होतोस का रे?
मेडिकल मध्ये होतो कामा.
एक इंजिनियरचा दक्ष असू शकतात.
आपण काय, अरे एक नंबर.
हे वाच आधी.
अरे वाचू द्यायच्या आधीच आहे.
वैष्णवी ताईने लिहिले तुम्ही.
कसली हवा लागता आणि या हवेत ना या लाईनीवर ना जाऊची माझी डेअरिंग तर नाही हा, पण बघू ट्राय करूचा लागतं ना.
हा बोल, हा बोल ना. हा चालेल.
घाबरलेले डोळे दिसता नाही म्हणून गॉगल लावला ना.
तरी
पहिलोच खतरो के खिलाडी आ.
हे आपण काय घालतोय? हार्नेस ना? हार्नेस घालतोय. खतरो के खिलाडी.
ताणून बघ, ताणून ताणून बघ.
लांबून लांबून आलेले
मेरी छोरी छोरी फट रही है.
हे घेऊन ठेव.
अरे एवढं सेफ आहे ना या सगळ्या गोष्टी. हे वेल ट्रेन लोक आहेत. कळलं का?
माका ह्याच्यावर विश्वास नाही.
कोणावर? याच्यावर?
ह्या व्यक्तीवर विश्वास माका नाही ना.
हे तर धरणार कोण हा?
चला.
आपण ढकलायचं मागून हवा तेवढा.
आणि वेटे, जर ड्रोन शॉट पाहिजे असेल तर पाचशे रुपये एक्स्ट्रा.
मी निघालो, तुम्ही येताना.
कर मग जीपे कर आणि कर.
वेट वेट, चल आता हल.
ए, अरे थ्री सिक्स्टी मध्ये फिरशील ना तू, कोण ढकलायला मग.
आणि तू जाशील. थांब थांब, ढकलतलो ढकलतलो, वाईट थांब.
वेटे कसं वाटतंय?
हे गोल फिरा मारून येऊचो ना.
अरे बारे
चला चला या, आदर आदर तीर्थ करूया.
उभो घेतलं ना.
मला मला येऊ दे तिकडे.
ओके, ये ये.
तू लाव, लाव ते, हे करून पण घे.
नाही थांब ना, नाही घेतले मशीन जाऊन दे खाली मला.
उभी तर मॅच करायला प्रॉब्लेम होतो.
थोडंसं सुट्टा नाही
झाला ओके. चला गाईस.
हा आडवा आहे.
आता तुझ्या हातात नाही गावाचं. आता नाही भिनाय मी कोणाच्या बापाची. एवढी वाईट भीती वाटत होती मगाशी, आता ऐकणार नाही कोणाक.
ये ऋत्विक ये.
तर मंडळींनो सगळ्यांचा करून झाला. आता ऋत्विकला आम्ही लास्ट ठेवलेलो.
अरे मी बघ, मी हय देवगडात राहतो, मी कधी करू शकतो.
<laughs> नाही नाही नाही, आमका बघूचा.
महत्वाचं
तू करताना दोन हजार पंचवीस मध्ये तू झिप लाईन करताना आमका बघूचा.
काय जबरदस्त
एवढा आहे ना, एवढा नाही
झिपलाईन तुटात त्यांची.
हे मोठा हेल्मेट गाडी गाडीवरचा काय हे? चल चल, ए डबल लावा बेल्ट, डबल बेल्ट लावा.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही.
आधी त्या का
अर्धे
असो आडो
एवढे लागतले सगळे.
जबरदस्त. हा.
ए बंटी,
हा हा
अक्षय कुमार. हा.
तुझ्या ह्याच्यात घ्या माझा कोलॅब करणार.
हा.
Yes yes.
मुन्ना तो सब
हेल्मेट होत नाही आता भाऊ. हे वेले घबरो काहीतरी करतो काय बोला लोक. मग ऋत्विक कसं वाटतं?
आणि असंच परत रिटर्न आणणार.
ए मा नेऊ खाली कोण?
ए डबल ला रे, डबल ला.
जय श्रीराम.
दोन लावतात ना, डबल लावतात हो. ऑप्शन नाही आता.
पाय कसे करायचे, सोडून द्यायचे की वर घ्यायचे? हा
तू काय आता करतो, काय टेन्शन घेऊ नको. जा जा सिमरन, जी ले अपनी जिंदगी.
झक मारी शकता.
हा
अरे एक नंबर.
म्हणजे भीती हा काहीतरी काय ह्या वजा वाक्य बोललो ना, झाड मारी काय तर होत होत म्हणजे एका भीती हा. बघा खायची गाठ बीट विचारला असला असतं.
योगेशला सांगताय मी, योगेशला सांगते काय तर सांगू आता योगेशला.
या बाजू घेऊ.
चल नक्की आता तू.
ये देवा, पाय वर कर, वयाच्या अडकव बेल्ट मध्ये.
सोड सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोडणार ना, हात सोडणार ना. बघ कितपर्यंत जाता.
तो बेल्ट टाईट झालो.
पुरा आतलो.
सो दादा आणि ताई, खूप धमाल केली आम्ही हे दोन दिवस, म्हणजे काल संध्याकाळपासून ते आजपर्यंत. मुळात मालवणमध्ये जेवढे पर्यटक येतात त्याच्यापेक्षा जास्त पर्यटक देवगडमध्ये देखील आले पाहिजेत, कारण का निसर्गाने नटलेलं हे संपूर्ण देवगड आहे आणि बऱ्याचशा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी होत आहेत. तर नक्कीच पर्यटकांनी इथे येऊन या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यावा अशी आमची स्वतःची इच्छा होती, म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो या ठिकाणी आणि या सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ताई, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करत असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
आपला नंबर आहे nine four zero double five triple six double two.
okay हा झिपलाईनसाठी.
हा झिप लाईनसाठी हा नंबर आहे.
ओके
ओके, अजून एक दुसरा नंबर आहे आपला nine one five two double one two five double three.
okay अच्छा, आणि जर हॉटेलची बुकिंग करायची असेल, स्टेची बुकिंग करायची असेल तर तो याच नंबरवर करू शकतो.
ह्याच नंबरवरती कॉल केला तरी चालेल.
सो खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
तर मंडळींनो, आमची झिपलाईन करून झालेली असा. अं, खरं सांगूचं तर अं, खूप मजा येली आणि पहिली खूप खूप भीती वाटत होती. मी पहिल्यांदाच केलं या लाईफमध्ये माझ्या आयुष्यात, तर अं, खूप भीती वाटत होती, पोटात गोळे येत होते यांका जाताना बघून, कारण असं वाटत होतं की वरसून खाली पडले तर. पण अं, ह्या जेव्हा केलं, त्यांची जी सेफ्टी वगैरे असा ना, त्याच्यान अं, त्याने आमका जेव्हा माका माका जेव्हा सोडल्या नाही ना, तेव्हा भारी मजा येते, म्हणजे खूप भारी वाटला. आणि अजिबात घाबराची काही एक म्हणजे जरूरत नाही हा, अजिबात भिया नको, बिंदास येऊन करा तुम्ही, भारी वाटता.
सेफ्टी फुल हा, काय टेन्शन नाही.
आणि फुल सेफ्टी, सगळ्या बेल्ट वगैरे लावतात, हात बीत सोडून तुम्ही बिंदास करू शकता. आम्ही मोबाईल घेऊन गेलेलो, पण माका असा वाटत होता मोबाईल काहीतरी पाडीन म्हणून, पण नाही, खूप मजा येईल. मी परत आता बिंदास करू शकतोय
परत करूया काय तर.
आता नेक्स्ट टाइम. चला, हे जेवाय जेवण झालेलं आहे, जेवायला चला प्लीज.
किती वाजेपर्यंत येतं?
चला मंडळींनो, जेवू जातो आता जरा. कुठे काय रे?
हा बघ, जाऊ जाऊचा टाटा घेऊन येतो.
हम्म, ये. ओ my God, गुलाबजाम बघूनच मी जाम झाले.
ताटातले काढून घेशाल व्हिडिओ साठी आणि परत खाऊक बसशील. ते ते ते
झाला लाळ पाडलं त्याच्यात, आता दोनवले जेव तूच.
जीवी
चला जेवतो किनारा. तर मंडळींनो आमचा आता झालेला असा इकडचा, आम्ही चेकआउट केलो आणि आता घरात जाऊन निघतलो.
विचार ना आधी.
ताई, हॉटेलचं नाव काय?
विराजला एकशे तीस किलोमीटर जायचं असा.
होय महाराजा हॉटेल ना?
स्टेज स्टेजचं नाव
तर कधी इकडे इलात आणि रवाचा असला तर
ते तुम्ही होय महाराजाला टॅग करा. ते किनारा आहे, पण मी आता सगळ्या म्हणजे होय महाराजच करते.
ओके, होय महाराजा करूया. चल रे, घे ते घे रवा रे मागे.
होय महाराजा.
काय बोलायचं माहिती? होय महाराजा बोलायचा.
काय?
अरे ये ना, आला काय ते.
ओके ओके. आता विराजची व्हिडिओ करूची त्याच्यासाठी.
ए भलं का?
डायलॉगचे पैसे लागतले, डायलॉगचे पैसे लागते.
हा ये, पैसे देते तुका, ये. पर डे देते तुका ये.
अर्धा किलो चिंगळा दे, अर्धा किलो चिंगळा दे.
खया बघितलात ना, हयच समोर.
अर्धा किलो बर्फ हा माझ्या एक्स्ट्रा.
नाव सांगा माझा, डिस्काउंट देतले. होय.
अरे ये ना आकाश, लवकर ये ना.
चल ना, काय करू
जाऊ ना फक्त. होय महाराजा, मी असं म्हणते की
हे म्हणतात आपल्याच घरात.
किती? पाच पाच हजार प्रत्येक.
हो.
डन.
आलं कोण आलं कोण आलं?
मंडळी पोचलोय घरात. काय काय नको, काय नाही, काय भेटायचं नको.
कुठे गेलेला? मला खाऊ आणला की नाही असं सांग.
काय आलं ग तुमचा? तीन मांजरा आणि एक कुत्रो नुसतं माझी वाट बघत असत.
तीन मांजर,
अरे तू खरा
एक दोन आहे.
तू खरं बायको ना.
चल घरी येऊ नको, सांग.
चल चल आता चल
नको येऊ सांगतो, चल.
चल टाटा.
हम्म, टाटा बोलला, टाटा.
चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.